हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा, खूप सुंदर अशी आता दिवस पार गेलेला आहे. मस्त असं वातावरण बघा खूप सुंदर असं झालेलं आहे. आणि मी आज खूप छान असा बाहेर चूल पेटवली बाहेर. आज छान वाटते, त्याच्यामुळं निसर्गाच्या सानिध्यात एकदम छान वाटतं स्वयंपाक करायला. पण मी कधी चूल पेटवत नाही, पण आमच्या घराला अजून तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, घराची पूजा झालेली 1.25 महिना झालेला नाही, त्याच्यामुळे आम्हाला अजून नॉनव्हेज खायला परवानगी नाही आहे. सो माझ्या मुलांना खूप नॉनव्हेज खावं वाटलं होतं. आता मला आणि मी आणि हे बसलो होतो पूजेला, आम्हाला तर काय नॉनव्हेज खायचं नाही दोघांना पण, पण आमच्यामुळे मुलांना तरी का खायला नाही बंदी ना, मुलांना सुद्धा घरात आणत नाही आम्ही, करत नाही. तर मग म्हटलं आज मटण बनवायचं. मुलांनी सांगितलं होतं पप्पा आम्हाला मटण खायचंय म्हणून. मग आता ते मटण घेऊन आले ते आणि घरात तर मटण करू शकत नाही ना, त्याच्यामुळे मग मी बाहेर चूल पेटवलेली आहे छानपैकी आणि ते मटण मी शिजायला घातलेले बघा. मस्त अशी चूल पेटवलेली आहे बाहेर आणि मटण शिजायला घातलेले आहे. मटण शिजतंय आता. तर अनुला आवडतं मिठाचा रसा, त्याच्यामुळे आधी मिठाचंच करायला घेतलेलं आहे, नाहीतर डायरेक्ट मसाल्यातला करणार होती, कारण आर्यनला मसाल्यातलं आवडतं, मिठातलं तो अजिबात सुद्धा खात नाही, थोडं पण त्याला आवडत नाही. आणि अनुला मिठातलं, म्हणजे दोघाचं विरुद्ध आहे. त्याच्यामुळे मग आधी आता मिठाचं शिजायला घातलेलं आहे. आता मिठाचं झाल्याच्या नंतर ना आर्यनपुरतं थोडंसं परत मसाला टाकून कडवायचं, त्याच्यापुरतं थोडासाच मसाला लागतो पण त्याला तेच लागतं. तर बघा आता इथे टाकलेलं आहे आणि मस्त असे त्याला आता उकळी फुटलेली आहे. इकडे बघा घरापाशीच इथंच. तर मी मीशोवरून जे पार्सल ऑर्डर केले होते कालच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलंच, भरण्या ऑर्डर केल्या होत्या. आणि जी गादीवरचं जे बेडशीट आहे गादीवरचं तर ब्लँक ते सुद्धा मी ऑर्डर केले, तर ते सुद्धा आले. पण आता गादी बनवून घेतलेली आहे, खूप मोठी गादी आहे. तशी मी तर साईज मागवलीच होती, पण त्याला फ्री साईज म्हणून आलं होतं, तशी मोठी साईज डबल बेडची साईज म्हणून, तर ती मागवली. आता ती बसते का नाही, त्याच्यावर पुरते का नाही काय माहिती, मी काय ओपन केलं नाही पार्सल. आणि अजून दुसरं काहीतरी आले, पण मी दोन्ही ओपन केलं नाही, कारण हे आल्याच्या नंतर परत म्हटलं अंधार पडेल आणि मग त्याच्यामुळे म्हटलं आधी मुलांना मटण शिजवावर बाहेर आणि मुलांना खायला द्यावं, कारण परत घरात पण नेणार नाही ना आम्ही, इथेच शिजवणार आहे, घरात नाही न्यायचं. त्याच्यामुळे मी पार्सल ओपन केले नाहीत. पण मी आता नंतर ह्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे कसे आलेत काय माहिती, मी पण अजून बघितले नाहीत. तुमच्यासमोरच मी पार्सल हे करणार, फोडणार आहे आणि बघणार आहे त्याच्यात कसं आले पार्सल ते. तर चला आपण बघूया ते कसं आलंय ते. आधी आता शिजून घेते, मुलांना जेवण हे चारते आणि मग जाते दाखवते तुम्हाला.
तर बघा इथे जे हळदी मिठाचं असतं तर ते शिजवून झालेले, म्हणजे मटण शिजा घातलं ते शिजवलंय. वारं तर खूप सुटलंय. आणि इथं आर्यनसाठी आता थोडंसं मसाला टाकून थोडंसं कडवलेलं आहे कालवण. आणि इथे दोघांना पण खायला दिलेलं आहे. त्याला काळीज खूप आवडतं, त्याच्यामुळे दिलेलं आहे त्यांना खायला. छान झाले का? कसं?
एक नंबर.
ए, एक नंबर.
एक नंबर नाही, तीन नंबर झाले.
ए, एक नंबर म्हणतात, तीन नंबर नाही.
पण ह्याच्यात तीन बोट आहे, म्हणजे तीन नंबर.
नाही, तसंच एक नंबर असतं असं. तर बघा आता दिलेलं आहे खायला.
नंबर.
तर बघा मी मिशोवरून कोणतं पार्सल ऑर्डर केलंय तर ते तुम्हाला मी दाखवते. बघा अजून अनबॉक्सिंग सुद्धा केलेलं नाहीये. तर पहिलं तर याच्यामध्ये काय आहे ते बघते. याच्यामध्ये मला वाटतं भाजी जे आपण चिरतो तर ते आलेलं असणार आहे. पार्सल लवकर फुटत पण नाहीत, ओपनिंग होत नाहीत लवकर. हा बरोबर, तेच आहे, भाजीच आहे. सब्जी कटवाने का हे सब्जी. बापरे, कसं पण फोडावं लागतंय, हे ओपनिंग होतच नाही. झालं. त्याच्यासोबत खूप छान चाकू सुद्धा आलेला आहे बघा. आणि हे बघा सब्जी कटवाने का मैंने ऑर्डर किया था, वो भी कितना अच्छा आया है. त्याच्यावर जो कागद आहे तो सुद्धा मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. हे असं आलेलं आहे, छान आहे. आता मिशोवरूनच मी जास्त करून ऑनलाईनच ऑर्डर करत असते, जरी मला काही घ्यायचं म्हटलं तरी. तर हे बघा जाड आहे, मस्त आलेलं आहे. तर हे एक मागवले, अजून बरंच काय मागवले, पण जे पार्सल जसे जसे येतील तसे तसे मी तुमच्यापर्यंत ते दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये, कारण सगळे एकदाच येत नाहीत पार्सल ऑर्डर केलेले. तर आता याच्यामध्ये बेडवरचा जो खूळ आहे गादीचं, तर ते आलेले बेडशीट. वाव, चाकू खूप वाहत आहे. पहिले तो कटा था, अब नहीं कट रहा है. बेडशीटच कटायचं.
हे उशांचे खूळ आहेत बघा, उशांसाठी आलेले आहेत, दोन आहेत बघा, एक दोन. आणि हे असं आहे गादीवरचं खूळ, जे की आपल्याला गादीला इलेस्टिक असणार आहे असं लावण्यासाठी. तर मी आता तुम्हाला ते लावून दाखवते, नीट बसते का काय, ते मापात आले का काय, पण मला नाही वाटत हे बसेल, कारण हे खूप छोटं आहे बघा आणि गादी खूप मोठी आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला बसवून दाखवते. आणि आता सध्या जी गादी आहे तर ती हॉलमध्येच आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा. तर बघा इथे गादी ठेवलेली आहे हॉलमध्ये, कारण तुम्हाला जसं मी सांगितलं थोडंसं काम राहिलं होतं ह्या बेडरूममध्ये. लाईट लावते बघा. ह्या बेडमध्ये थोडंसं काम राहिलं होतं, जे की इथं कपाटाला थोडं थोडंसं लावायचं होतं बघा. इथे इथं राहिलं होतं लावायचं, परत इथे वर बघा लावले आतून चिकटपट्टी, पण ते काढलेले नाहीत कारण ते निघन म्हणून. इथं जे ड्रावर बनवलेलं आहे त्याचं काम राहिले बघा. इथं बेडचं राहिलं होतं, बेडवरची गादी, त्याच्यामुळे तर बाहेर हॉलमध्ये नेलेली. त्यांचा इथं राडा बघा किती पडलेला आहे. तर आज इथं काम चाललं होतं ह्या बेडरूममध्ये, थोडं थोडंसंच राहिलेलं आहे, पण तेच बघा इथे बेडला कडेने राहिलं होतं बेडचं. तिथे किचन काय त्या कपाटाचं पण राहिलं होतं कडेचं, त्याच्यामुळे इथं काम चाललेलं आहे सध्या. त्याच्यामुळे ह्या खोलीतला जो पसारा आहे तो सगळा बाहेर नेलेला आहे. इथं काहीच नाही ह्या खोलीमध्ये, सगळं काही मोकळं आहे, त्याच्यामुळे गादी बाहेर ठेवली. तर आता मी ते गादीला बसते, खूळ बसतंय की नाही ते बघते आणि तसं दाखवते, कारण तसं आता कॅमेरा पण मला धरता पकडता येणार नाही. तर आधी बघू बसते का काय, बसवून बघते आणि मग तुम्हाला दाखवते बसल्याच्या नंतर ना. त्या गादीला खूळ बसवते आधी. तर बघा, जे खूळ मी मागवलं होतं गादीसाठी बेडशीटवरचं, तर ते खूप छान असं एकदम परफेक्ट बसलेलं आहे. आणि मला गादीचं तर मापसुद्धा <laughs> माहिती नव्हतं, पण मी अंदाजेच डबल बेडचं मागवलं होतं, कारण गादी कसं बनवून घेतलेली ना, त्याच्यामुळे खूप मोठी गादी आहे. पण तरीसुद्धा बघा एकदम परफेक्ट बसला. आणि उशीला जे खूळ मागवले होते कवर उशीचे, तर ते सुद्धा खूप छान बघा बसले ते. आणि ते बसवत होते, <laughs> बसवू लागत होते गादीचं जे हे वरचं बेडशीट आहे. एक नंबर बसलं ना? कसं मागवलंय मी? छान ना? आर्यन बघा अजून उशीला खूळ घालतोय, कारण आर्यन तसं नाही, मी कसं बसवलंय तो तसं.
हा, असू द्या. तर बघा, खूप सुद्धा उशीला एकदम परफेक्ट बसलेले आहेत. ह्या गादीवरच्याच उशा आहेत इथं. गादी बनवून घेतलेली आहे आणि त्याच्याबरोबर ह्या दोन उशा आल्या होत्या. तर त्या उशा काय अजून आम्ही काढल्या नव्हत्या वापरायला. ह्या ज्या पहिल्या आहेत तर त्याच होत्या आणि ह्या ज्या आहेत त्या सोफ्यावरच्या आहेत इथं. तर आता खूप छान वाटायला लागलं ना बघा, एकदम छान. आणि मी त्याचा कलर असा घेतलाय म्हणजे मुलं खूप मळवतात, त्याच्यामुळे मी गुलाबी कलर मागवणार होते. कलर खूप छान छान होते मिशोला, पण मला हा कलर आवडला, कारण म्हणलं मुलं जास्त मळवणार नाहीत. बघा, आताच आताच घातलं तोपर्यंत मुलांनी ते काय पाडलं काय माहिती, कसला डाग आहे.
पाणी.
तर बघा, छान वाटते का ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मी मिशोवरून खूप सारी शॉपिंग केली आहे. जशी जशी येईल तशी तशी मी तुम्हाला दाखवेलच काय काय ऑर्डर केले ते. छान वाटते का हो आता गादीवर?
हा, मस्त आहे आता.
हा ना?
आता वैसे एकदम मऊ मऊ झाली या.
होय. तर बघा, अशा प्रकारे मस्तपैकी खूळ बसलेलं आहे गादीला आणि छान सुद्धा वाटतंय. सो चला, आजचा व्हिडिओ एवढाच होता छोटासा. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारी जी बेल दिसते ती बेल प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत येईल व्हिडिओ अपलोड केला केला. सो चला, बाय बाय सगळ्यांना. भेटू अशाच एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय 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 कर.
बाय मम्मी.
चल.